झारखंडमधील चतरा येथील एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये एका वयस्कर शेतकऱ्याला काही लोकांनी उठाबशा काढायला लावल्याचं दिसत आहे. धक्कादायक बाब म्हणजे यावेळी वयस्कर व्यक्ती लोकांची माफी मागून कान पकडून उठाबशा काढताना दिसत आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या वृद्ध शेतकऱ्याला असं कृत्य करायला लावणाऱ्यांवर नेटकऱ्यांनी कडक कारवाईची मागणी केलेली आहे. व्हिडिओ दिसणारा वयस्कर शेतकरी जंगलातून काही लाकडे घेऊन जात होती, ज्यामध्ये काही वाळक्या लाकडांचा समावेश होता. झाडाच्या या फांद्या तो सरपण तसेच शेतीच्या कुंपणासाठी वापरणार होता. यावेळी वनविभागाशी संबंधित लोकांनी या व्यक्तीला रोखले आणि त्याला उठाबशा काढायला लावल्या. शिवाय पुन्हा जंगलातील लाकडे न नेण्याचा इशाराही दिला. अनेक लोक तर जिवंत झाडे कापून नेतात, त्यांच्यावर कारवाई का होत नाही? मग या शेतकऱ्यांनी फक्त वाळलेली लाकडं नेलेली आहेत, तेव्हा उठाबशा काढायला लावणाऱ्या या व्यक्तींवर कारवाई झालीच पाहिजे, अशा मागण्या अनेक लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.